Jaish e Mohammed या संघटनेचा दहशतवादी रऊफ अझहर भारताच्या Operation Sindoor मध्ये ठार झालाय. हा रऊफ अझहर दुसरा तिसरा कुणी नसून भारताविरोधी कारवाई करणाऱ्या मसूद अझहरचा भाऊ आहे. त्यामुळे भारतानं मसूदला चांगलाच धक्का दिल्याचं बोललं जातंय, कारण मसूदच्या अख्ख्या कुटुंबाचाच आता खात्मा झालाय. मसूद आता चांगलाच एकाकी पडलाय.
हाच रऊफ असगर होता ज्याने 1999चा IC 814 विमानाच्या अपहरणाचा मधला मास्टर माइंड होता. हाच रऊफ असगर होता ज्याने 2001 मध्ये जम्मू काश्मीरच्या विधानसभेवर हल्ला करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका अदा केली होती. हाच रऊफ असगर होता जो 2016च्या पठाणकोट एअरबेसमध्ये होता आणि हाच रऊफ असगर आहे जो जैश ए मोहम्मदचा खऱ्या अर्थानं ऑपरेशनल चीफ कमांडर मानला जातो.
भारत विरोधी कारवायांमध्ये रऊफ अझहर आघाडीवर होता, त्यामुळे त्याचा खात्मा भारताच्या दहशतवाद विरोधी कारवाईतील एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय.